आबा नमस्कार.
नमस्कार.
बरं, आपल्याकडे आता शेती किती?
माझ्याकडे फक्त तीन एकर जमीन आहे.
तीन एकर जमीन आहे आणि बाकीची बाहेरची करता तुम्ही?
हो हो, भाजी करतो.
बरं बरं. आता गाय वगैरे के गाय आणि बैल किती आहेत तुमच्याकडे?
मग तीन बैल, दो गा दोन गाई, दोन म्हशी.
दोन गाई आणि तीन बैल आहे आणि दोन म्हशी आहेत तुमच्याकडे.
हो
तर शेतकरी बांधवांनो, आबान ते पारोड्या बाजारला आम्ही याला नेहमी भेटतात आणि त्यांची शेती पण आहे, शेतकरी आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांच्या कार्यक्रमाला आम्हाला त्यांनी आमंत्रित केलेलं होतं. या ठिकाणी नवनाथ महाराजांचं मंदिर आहे त्यांच्या शेतामध्ये बांधलेलं आणि त्या शेतामध्ये मंदिर बांधलेले असल्यामुळे नऊ वर्षापासून ते सततरित्या या ठिकाणी कार्यक्रम करतायत, जेवणाचा कार्यक्रम करतात.
हो, दरवर्षी.
जेवणमध्ये वरण भात, बट्टी, वांग्याची भाजी आणि जवळपास शेतकरी वर्ग जे त्यांना ते आमंत्रित करतात, पाहुणे वगैरे किंवा मित्रपरिवार आणि शेजारी पाजारी गावातील लोक त्यांच्याकडे या कार्यक्रमाला उत्साहाने येतात, ते आमंत्रित करतात. तसं आम्हाला पण आमंत्रित केलेलं होतं आणि आबान त्यांची आमची ओळख जी आहे ती कृषी उत्पन्न बाजार समिती पारोडा या ठिकाणी झालेली. तर आम्ही त्यांच्याकडे आलो असताना या ठिकाणी त्यांच्या शेतामध्येच कार्यक्रम असल्यामुळे त्यांना मी विचारलं सहज की तुमच्याकडे किती बैल आहेत, काय आहेत. मग त्यांनी माहिती दिली. तर मग माझ्या डोक्यात एक प्लॅन आला की म्हटलं ठीक आहे, आपण त्यांची एक मुलाखतच घेऊन घेऊ. तर त्यांच्याकडे मला एक बैल दिसला आणि तो बैल ते सांगतायत की पंचवीस वर्षापासून आबा, हां पंचवीस वर्षापासून ते त्यांच्या घरच्या गाईचा गोरा आहे आणि त्यांनी शेतात त्यांच्याकडून काम करून घेतलं.
हो, पंचवीस पण चालू होतं.
पण त्यांचं एक मला मनापासून खूप आभार वाटतो आणि बोलावंसं वाटतं की त्यांनी तो बैल विकला नाही. त्याचं एक शिंग तुटलेलं आहे, दुसरं शिंग पण जखमी आहे, तरी पण ते त्यांचा सांभाळ करतायत. त्यांनी एक सांगितलं, पंचवीस वर्षापासून मी त्या बैलाचा सांभाळ करतोय आणि पंचवीस वर्षापासून त्यांनी आमच्या खांद्याला खांद्या लावून आमच्या शेतात राबला आणि आमच्या जो पिकाचं जे उत्पन्न निघालं त्या उत्पन्नामध्ये त्याच्या सिंहाचा वाटा राहिला आहे आणि त्या सिंहाच्या वाट्याच्या बदल्यामध्ये त्याला आम्ही कधीच विकला नाही आणि विकणार पण नाही. शेवट त्याचा इथंच होईल, या मातीचंच होईल. तर मी तुम्हाला तो बैल दाखवतो. ही त्यांची जोड आहे खिल्लारमध्ये. हा एक जो गोरा आहे तुमच्या घरच्या गाईचा आहे ना बा? हा, आणि एक बाहेरून विकत घेतला होता. तर मी तो बैल पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. असे पण शेतकरी आहेत की त्यांना प्राणीविषयी एकदम तळमळ आहे आणि प्रेम आहे. तर हा तो नंदी आहे. नंदी आपण म्हणतो की शिवशंकरचा महादेवाचा एक वाहन आहे आणि त्या वाहनाला आपण जेव्हा मंदिरात प्रवेश करतो महादेवाच्या मंदिरात तेव्हा आधी आपण नंदी महाराजाचा पाया पडतो आणि त्यानंतर मग शिवलिंगाची पूजा करतो, कारण की आपल्याला शंकरजी प्रसन्न झाले पाहिजेत आणि त्यांनी आपल्याला चांगला आशीर्वाद दिला पाहिजे, म्हणून आपण आधी नंदीचं दर्शन घेतो. तर खऱ्या अर्थाने जर नंदीचं दर्शन आणि शिवजीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त करायचा असेल ना शेतकरी बांधवांनो, तर तुमच्या खांद्याला खांदा लावून शेतामध्ये राबणारा नंदी हा जोपर्यंत तुमच्या मातीत शेवट करत नाही तोपर्यंत तुम्हाला शंकरजीचं पुण्य प्राप्त होणार नाही. हे जिवंत उदाहरण आहे. असं मी म्हणत नाही की महाराष्ट्रामध्ये प्रत्येक शेतकरी आपलं काम काढून बैल विकत असतो. काही काही शेतकरी असे पण आहेत खऱ्या अर्थाने की ते त्यांच्या बैलाचं शेवट आपल्या मातीतच करतात. आबा, हा कार्यक्रम तुम्ही दरवर्षी ठेवता का?
हो, दरवर्षी. आता मी
बरं, कसं नियोजन राहतं या कार्यक्रमाचं?
म्हणजे नियोजन सगळे लोक देता, त्याच्यानं आम्ही करतो.
नियोजन कसं राहतं भाऊ असं? हा बरं, आणि जेवण काय ठेवता?
हो. जेवण वरणबट्टी, वांग्याची भाजी, मिरची भाजी आणि प्रसाद.
हा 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 बरं, दरवर्षी नियमितपणाने या दिवशी तुमचा कार्यक्रम ठेवतो.
हो, दररोज. हो, आता नऊ वर्ष यायला आम्हाला.
तर नऊ वर्ष झाले, म्हणजे नऊ वर्षापासून तुम्ही सतत हा कार्यक्रम करतायत.
हो हा, दरवर्षी चालू होतो.
तर पाहू शकता मित्रांनो, एक नंबर कार्यक्रम आहे. कानिफनाथ महाराज मंदिर आहे आणि तिकडं महिला वर्ग जे आहे ते बट्टी वगैरे करताय आणि इथं शेत जे पाहुणे मंडळी बसलेले आहेत जेवणाला, तर वरण भात, बट्टी, वांग्याची भाजी आणि मिरचीची भाजी असा हा प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला असतो. आबा, तुमचे मोठे बंधू, बरं, काय नाव तुमचं?
हा, मोठे मोठे. नाना शामराव महाजन,
तुम्ही इथं शेवकरी म्हणून का हे करतात? हा, कोणत्या महाराजाचं मंदिर आहे? महाराजाचं गोरखनाथ महाराजांचं मंदिर आहे.
गोरखनाथ, गोरखनाथ मच्छिंद्रनाथ, नवनाथ, पुरा नवनाथ.
हा, नवनाथ महाराजांचं मंदिर आहे आणि गोरखनाथ महाराजांचं मंदिर आहे आणि नऊ वर्षापासून तुम्ही सतत हा कार्यक्रम करतायत.
हो, सतत कार्यक्रम चालू आहे.
तर खा छान असा उपक्रम आहे मित्रांनो, बघू शकता भरपूर मंडळी आलेली, पाहुणे मंडळी, मित्रपरिवार सर्व आलेले आहेत आणि या ठिकाणी प्रसादाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. इथं बट्टी कापण्याचा प्रोग्राम चालू आहे. हम्म हा पूर्ण परिवार आहे आबांचा आणि आबांचा परिवाराकडून हा कार्यक्रम राबवण्यात येतो दरवर्षी नऊ वर्षापासून सतत ते सातत्याने ते हा कार्यक्रमाचं नियोजन करतायत आणि नवनाथ महाराजांचा हा उपक्रम त्यांनी नऊ वर्षापासून सतत राबवत असल्यामुळे त्यांची भक्ती खूप मोठी आहे आणि त्यांना देवप्रसन्न झाल्यामुळे ते नऊ वर्षापासून सतत त्यांच्या कार्याने आणि त्यांच्या उपलब्धीने हा कार्यक्रम यशस्वी करतायत मित्रांनो.